स्वागत आहे आणि जे वातावरण खराब करतो वेळोवेळी जिथं गेलं तिथं मुस्लिम ख्रिश्चन जगैन समाजावर काही ना काही आक्षेपार्ह वक्तव्य करतोय तर या निमित्ताने आम्ही माननीय एस पी साहेबांना पत्र दिलं आहे आणि ते पत्र त्यांना रिक्वेस्ट केली आहे की माननीय राज्यपाल माननीय महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष यांना तो लेटर फॉरवर्ड करावा त्याच्यामध्ये की जो व्यक्ती निवडणूक झाल्यानंतर तो निवडणूक लढताना कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आल्यानंतर तो त्या विधानसभाचा आमदार असतो आणि जर तो असंविधानिक काही भाष्य करत असेल किंवा एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा बहुजन समाजाला जर वेटीस धरून आक्षेपाचे वक्तव्य करत असेल तर त्याला त्या, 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 त्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही आहे म्हणून कलेक्टर साहेबांच्या मार्फत राज्यपाल निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांना आम्ही विनंती केली आहे की याचा जो आमदारकी पद हे तातडीने रद्द करावा अशी आम्ही पहिले विनंती केली दुसरा जो विषय दुसरा जो विषय आहे की कालच खालसा खालसामध्ये हजरत रमजान बाबाची दर्ग्यामध्ये काही जातीवादी आतंकी संघटनेचे लोक आणि अहमदनगर जिल्ह्याचे दोन आमदार आणि काही चिल्लर लोक तिथं जाऊन त्या दर, दर्ग्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला हा जो विषय आहे हा मागील आठवड्याभरापासून खूप ज्वलंत पद्धतीने चालला होता माननीय कलेक्टर साहेबांना एसपी साहेबांना याची आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली होती आणि त्यांना वब ट्रायब्युनलचा जागा वफ प्रॉपर्टी असल्यामुळे वब ट्रायब्युनल म्हणजे वब ट्रायब्युनल एक कोर्ट आहे त्याची जागा असल्यामुळे वब ट्रायब्युनलचा आदेश त्याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं होतं तर त्या जागेवर कोणताही इस्लामिक शहराला बाधा येऊ नये असं कोणताही कृत्य होऊ नये याची डायरेक्ट गाईडलाईन जी आहे माननीय एसपी साहेब अहमदनगर यांना दिलेली होती परंतु त्या ठिकाणी तिकडचे जे मुस्लिम समाज म्हणजे त्या दर्ग्याचे जे मुजावर होते त्या मुजावरांना बाजूला ठेवलं पोलिसांनी त्यांना घेराव घालून हो एका बाजूला केलं आणि या जा, जातीवादी संघटनेला आणि दोन आमदार आणि चिल्लर लोकांना दर्ग्यामध्ये प्रवेश दिला तिथं आरती करायला लावली आणि ती दर्ग्याची विटंबना केली तर आम्ही कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांना सांगितलंय का जे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे जे एसपी ऍडिशनल डेप्युटी प्राण तहसील तलाठी आणि तिथलं सरपंच आणि जे बाकीचे लोक तिथं दंगल घडवायला आले होते या सगळ्यांनी तिथं दर्ग्याची विटंबना केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि हे एस पी साहेबांची जबाबदारी होती की ते जागेवर कोणत्याही पद्धतीने न्यायालयाचा अवमान होऊ नये परंतु एस पी साहेबांनी कोणतंही लक्ष दिलं नाही ते न्यायालयाचा जो आदेश धुडकावून लावल्यामुळं मा, माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांवर ब्रीच ऑफ ड्युटी म्हणजे कर्तव्यात कसून म्हणून एस पी साहेब आणि ऍडिशनल डेप्युटी आणि तिथला पीआय यांच्यावर गुन्हा दाखल करावा तिथला जो पी आय आहे तो हाच पी आय ज्यांनी शेवगाव मध्ये एका दर्ग्याची जेव्हा ती मिरवणूक चादरची मिरवणूक चालली होती त्या दर्ग्याच्या चादरच्या मिरवणूक मध्ये लाठीचार्ज केला होता आणि त्याला बा दुसरीकडे त्याची बदली करण्यात आली होती परंतु बर सिस्टमॅटिकली तिथं दंगल घडवण्याच्या हेतूनही त्या पिआयला बरोबर पातळीमध्ये इम्प्लांट केलं गेलं के आणि हे सगळं षडयंत्र जे आहेत आम्हाला असं वाटतं की हे सगळं षडयंत्र एसपी एडिशनल आणि डिप्यूटी सहित काही राजकारणी लोक आणि रिकाम टेकड्यांनी केलेलं आहे असं आमचा स्पष्ट आरोप आहे